यांनी तयार थांबायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज आपल्यामध्ये अजूनही जिवंत.
स्वर्ग आहे भूवरती, नरवीर शूरवीर क्रांतिकारी ते.
या ठिकाणी शुभमचा सन्मान केला जातोय.
एवढं सोपं आहे.
मग तुला नट काय कळतंय? नट व्हायचं त्याला. नट व्हायचंय ना, नट व्हायचंय.
हा. सगळं बरोबर आहे.
आता विषय माझ्याकडे. विषय कसा माहिती का? मी तुला पिक्चरमधला एक सीन समजवतो.
Okay, okay, okay.
पिक्चरमधला एक सीन समजवतो.
थांब रे,
जातोय, जातोय.
तुझा तोंड फाटलाय.
पिक्चरमधला सीन सांगतो. ती ऑडिशन मला करून दाखवायची. हा, करून दाखवायची. मग तुला बघ आम्ही सिलेक्ट करायचं की नाही. विषय कसा माहिती का? माझ्या कथेमध्ये काय आहे? ही हिरोईन.
मिळाले, ज्याच्यामध्ये एक नाव होतं सागर डावल. नाट्यक्षेत्रामध्ये चित्रपटसृष्टीतील कलाकारांना एकत्र आणण्याची किमया जर कोणी केली असेल तर ते अर्थातच सुयोगचे सुधीरजी भट. आणि नमन क्षेत्रामध्ये रील स्टार लोकांना एकत्र आणण्याची किमया जर कोणी केली असेल तर अर्थात त्याचं नाव आहे कृष्णा येद्रे सर. आणि म्हणून कृष्णा येद्रे सर एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आपण लोकांना काय कंटेंट देतो आहोत, लोकांना काय सांगायचं आहे, लोकांना कशा पद्धतीने एकत्र आणायचं आहे, याची एक हुकमी बाजू त्यांनी अविरतपणे पेललेली आहे. केवळ येद्रे साहेब नाही तर त्यांच्यासोबत असलेली त्यांची सगळी टीम ही अविरतपणे काम करते आहे आणि म्हणूनच हा यशाचा डोलारा आज तेवढ्याच ताकदीनं पुढे जातो आहे. आपण दरवेळेस आम्हाला बोलवता, आमचा आदर सत्कार करता, आमच्या केलेल्या कळत नकळत कामाचा गौरव करता, ही आमच्यासाठी नेहमीच गौरवाची बाब आहे. आम्ही तुमच्यासारखेच काहीसे अडखळतो आहोत, पडतो आहोत, धडपडतो आहोत, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतो आहोत. या ठिकाणी कलामंचाची, त्याचबरोबर कुणबी युवाची एक सक्षम टीम उभी आहे. मला वाटतं जे प्रेक्षकगृहात बसलेले आहेत त्यांनी सुद्धा या क्षणी या रंगमंचावर यायचं आहे. नेहमीच आम्हाला बोलवून आमचा सन्मान करणाऱ्या याच कोकण कलामंचाचा आज आपण कुणबी युवाच्या आणि कुणबी कलामंचाच्या वतीनं सन्मान करतो आहोत. मंचावर 2 मिनिटासाठी बोलवू इच्छितो. एक छोटासा सन्मान युवातर्फे आमच्या करण्यात येतो आहे. आपण सगळ्यांनी मन मोठे करून जो काही सन्मान करतोय तो गोड मानून घ्यावा. असंच प्रेम, असाच विश्वास तुमचा आमच्यावर लाभत राहो आणि ज्या पद्धतीनं आतापर्यंत आपण ही दौडदौड केली, हीच यशाची परंपरा अविरतपणे चालत राहो, याच तुम्हाला शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. कृष्णा येद्रे आणि त्यांच्या संपूर्ण कोकण टीमला मी या ठिकाणी
मी विनंती करतोय, सगळ्यांच्या मिसेसने पण त्यांच्या समोर यायचं आहे. आम्ही कुणबी कलामंच त्यांचा सुद्धा सत्कार करत आहोत. त्यांचा पण मोलाचा वाटा आहे त्यांच्या उन्नतीमध्ये.
जबाबदारी बजावली होती ती कलेचा या ठिकाणी सन्मान होतोय, प्रत्येक कलेचा गौरव होतोय. मित्रांनो, या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
या ठिकाणी रमेश आंबेकर या ठिकाणी पारस हुमणे यांचा देखील सन्मान होईल. कारण कोकणातील कलाकारांना घडवण्यासाठी एक मोलाचं सहकार्य आहे, ते अर्थात प्रसाद तळवी सर यांचा या ठिकाणी या रंगमंचावरती सन्मान होतोय. तसेच या ठिकाणी होईल सचिन सोहळा रंगताना आपण पाहतोय. टाळ्यांच्या गजरात मित्रांनो, टाळ्या आपल्या कुठेतरी कमी पडतायत. यानंतरचा पुढील शुभ सन्मान असेल बंदिश अभोरे यांचा देखील सन्मान केला जाईल. मी विनंती करतोय करायचा आहे. यानंतरचा पुढील शुभ सन्मान असेल अनुराग तुळसकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आपल्यामध्ये अजूनही जीवन यांनी छत्रपती शिवाजी महाराज आपल्यामध्ये अजूनही जिवंत असल्याची साक्ष आपण त्या कार्यक्रमामध्ये पाहत होतो. यांना विनंती पण व्यासपीठावरती यायचं, आपल्या शुभहस्ते त्यांचा सन्मान केला जाईल, केलं जात आहे. अशीच त्यांची साथ सदैव त्यांच्या पाठीशी राहो ही आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. या ठिकाणी एक सन्मान घेतोय, सन्मान होतोय. तसेच यानंतर श्यामलताई येद्रे यांचा देखील ओके. यानंतरचा पुढील शुभ असणारं गौरव चिन्ह देऊन स्वागत केलं जात आहे. शब्द हृदयामध्ये घर करून ठेवले जातात. तसेच आपले सन्माननीय शाहीर प्रकाशजी पांजरे यांचा सन्मान होईल. मी विनंती करतोय अशी शाहीर तेजलताई गोताड या ठिकाणी होत आहे. मित्रांनो, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण कलाकार हा कला जपत असतो, त्याच्या कलेला दाद देणं म्हणजे आपली टाळी असते. यांनी तयार थांबायचं आहे. कोकण कला मंच या ठिकाणी सन्मान करताना आपण पाहतोय. धन्यवाद, आपण सर्वांचे धन्यवाद व्यक्त करूया.
Baby, you're a rolling star. Baby, you're a shining spark. You are You are. Baby, you're the queen of my heart. Baby, what are you made of, my God? My God. I can't take my eyes off you, moving like I never do. You do. You.